हॅलो, आज मी तुम्हाला भेंडी फ्राय करून दाखवणार आहे आणि अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे ही, की जर रोजच्या जेवणामध्ये आपण चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतो ही. तर चला भेंडी फ्राय आपण करायला सुरुवात करूया. आता आपल्याला भेंडी फ्राय करायची आहे ना, त्याच्यासाठी ही पाव किलो मी भेंडी घेतलेली आहे आणि ह्याला चांगली धुवून घेतलेली आहे आणि सुकवून घेतलेली आहे व्यवस्थित, म्हणजे पाणी लागलं नाही पाहिजे ह्याचं. आता हे कापून घेते मी. आता आपल्याला कशी भेंडी कापायची त्याच्यावर आपलं अवलंबून आहे. तुम्ही सरळसा कापू शकता. आता मी हे बघा अशी भेंडी कापते, आता अशी कापून घेते. आता भेंडी मी कापून घेतलेली आहे, हे बघा अशी भेंडी कापून घेतलेली आहे. आता आपण एक मसाला बनवायला घेऊया. आता ह्याच्यामध्ये प्रथम आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि पाच सहा काजू घेतलेले आहेत. आता हे आपण चांगलं फ्राय करून घेऊया प्रथम. आता माझे शेंगदाणे आणि काजू भाजलेले आहेत. आता हे आपण तीळ घेऊया. एक चमचा तीळ घेतलेले आहेत मी आणि चार लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तेही भाजायचंय आपल्याला. हे जिरं घेतले थोडंसं आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या आपल्या तिखट आहेत म्हणून मी दोन घेतलेले आहेत. भाजून आता काढून घेते मी आणि थंड करून घेते. आता आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण हे भेंडी फ्राय करून घेऊया. आता हे तेल घालते मी. आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता भेंडी फ्राय करून घेऊया. आता ही व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायची चांगली, म्हणजे चिकट नाही होत भेंडी जराही. ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, मग याला चांगली मिठाची टेस्ट लागते. हे बघा आता ह्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. ह्याचा चिकटपणा आता निघून जायला लागलेला आहे. तशी बघायला भेंडी ही चिकटच असते, पण हे अशी तळल्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होतो. पन्नास टक्के तरी आपण ही शिजवून घ्यायची. हे बघा आता आपली पन्नास टक्के भेंडी शिजलेली आहे. आता ही मी गॅस बंद करते आणि काढून घेते भेंडी. आता भेंडी काढून घेतलेली आहेत मी. आता हा मसाला मी मिक्सरवर बारीक करून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता जिरं घालून घेऊया पहिला.
जिरं तडतडू दे. जिरं तडतडले आणि हे मिक्सरमध्ये जे दरदरं केलेलं होतं ना, हे बघा आता किती दरदरं करायचं ते असं दरदरं करून घेतलेलं आहे. आणि हे आता आपण परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. तर मगाशी मी थोडं मीठ घातलं होतं त्याच्यामध्ये. आता ह्याच्यात हळद घालून घेऊया प्रथम, अर्धा चमचा. आता तुम्हाला मसाला घालायचा असेल तर तुम्ही मसाला सुद्धा घालू शकता. आता ह्याच्यात आमचूर पावडर, मेन ह्याच्यामध्ये आमचूर पावडर असते, हे आमचूर पावडर घालायची आपण. आणि हे परतून घेऊया चांगलं. मध्ये आता थोडासाच मसाला घालायचा आपण, कारण दोन मिरच्या आपण तिखट घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही करून बघा ही भाजी, खरोखर छान होते ही. हे बघा आता चांगलं परतलं गेलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण भेंडी टाकून घेऊया. ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर अतिशय छान लागते ही भेंडी. हे बघा याला मी दोन तीन मिनिटं फक्त परतून घेतलेली आहे भेंडी. ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, कारण आपण भेंडी पहिली शिजवलेली आहे, त्याच्यामुळे याला वेळ नाही लागत. आता आपली झालेली आहे, हे बघा किती सुंदर अशी झालेली आहे भाजी. आता मी गॅस बंद करायला घेते आणि सर्व करूया आपण. आज मी तुम्हाला अशी भेंडी फ्राय करून दाखवलेली आहे आणि पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे ही, आणि खरोखर तुम्हाला आवडेल ही भेंडी फ्राय. आज तुम्हाला मी भेंडी फ्राय करून दाखवलेली आहे एकदम साध्या पद्धतीने, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला ही तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.